समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
पूर्वीचं उत्पन्न आमचं एकरी 10 ते 12 क्विंटल यायचं. तर मग नंतर शेळके साहेबाची आणि आमची भेट झाली, प्लॅन्टो साहेबाची. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला की बाबा तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र वापरून बघा. तर सुरुवातीपासून आम्ही थोडं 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 वापरत गेलो. पहिलं 10 ते 12 क्विंटल उत्पन्न यायचं, नंतर थोडं थोडं वाढत 10, 12, 14, 16, 18, आता 2 वर्षापासून आम्ही कमीत कमी 22 क्विंटलपर्यंत उत्पन्न घेतोय. मागच्या वर्षी मी 2 एकर कपाशी लावली होती, पण मागच्या वर्षी पाऊस भरपूर होता. त्यावेळेस इतरांचं काय झालं, पाऊस जास्त असल्यामुळे कैऱ्या काळ्या पडल्या, सडल्या. लोकांना एकरी 8 ते 10 क्विंटल कापूस झाला, पण मग एकरी माझा मागच्या वर्षी 20 ते 22 क्विंटल एकरी उत्पन्न आलं. 2 एकरामध्ये 42 क्विंटल कापूस झाला. इतरांपेक्षा मला 2 एकरामध्ये 20 क्विंटल कापूस जास्त झाला. तर तो कापूस मी 8,000 विकला, तर 1,60,000 रुपये मला इतरांपेक्षा जास्त आले. आणि प्लॅन्टोचा खर्च माझा 2 एकरामध्ये 10,000 ते 11,000 रुपये झाला. आता ह्या वर्षी मी सुरुवातीपासून प्लॅन्टो कृषीचं वापरलेलं आहे. तर सुरुवातीला मी रासायनिक खताबरोबर 2 बॅग प्लॅन्टोच्या 50-50 किलोच्या वापरलेल्या आहे 2 डोससाठी. आणि फवारणीमध्ये बी पिस्टीम, ऑर्निट प्लॅन्टोचं. यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे पण मग माझा एक फायदा झाला, प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझ्या कपाशीला कमीत कमी 80 ते 90 बोंड आहे. आता इतराचं बघू शकता तुम्ही 40 ते 50 बोंड आहे. तर माझं प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे एक फायदा झाला की कैरीची संख्या खूप आहे, आता पात्याची संख्या पण खूप आहे. यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे इतरांना आता 7 ते 8 क्विंटल कापूस होईल आणि माझं बघितलं तर मला 15 ते 16 क्विंटल यावर्षी कापूस होईल. पण मग पाऊस कमी असल्यामुळे ही परिस्थिती आता झालेली आहे. आता 2 एकरामध्ये माझा कमीत कमी 15 ते 16 क्विंटल वाढीव कापूस होणार आहे इतरापेक्षा. आणि प्लॅन्टोचा खर्च यावर्षी पण माझा 10 ते 11 हजार रुपये झालेला आहे मागच्या वर्षीप्रमाणेच, पण मग यावर्षी थोडं पावसामुळे उत्पन्न घटले.
तर मंडळी, श्री संतोष काळे यांना याच 2 एकरांमध्ये प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळे गेल्या वर्षीच्या हंगामात 36 क्विंटल कापूस झाला, तर परिसरातील शेतकरी बांधवांना जेमतेम 2 एकरांमध्ये 16 क्विंटल कापूस झाला. म्हणजे त्यांना 2 एकरांमध्ये वाढीव 20 क्विंटलचे 7,000 रुपये क्विंटलप्रमाणे 1,40,000 रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.